एच आय व्ही संसर्गितांची संख्या गेल्या काही वर्षात घटती आहे. दुसरीकडे एच आय व्हीसह जगणाऱ्या व्यक्तीचं धैर्य आणि हिंमत याला सलाम करावा लागेल, असं मत सिने अभिनेते सागर तळाशीकर यांनी व्यक्त केलं. Kolhapur जिल्हा एड्स प्रतिबंधक नियंत्रण पथक आणि cpr हॉस्पिटलच्या वतीनं काढलेल्या प्रभात फेरीवेळी ते बोलत होते.
जागतिक एड्स दिनानिमित्त Kolhapur जिल्हा एड्स प्रतिबंधक नियंत्रण पथक आणि cpr हॉस्पिटलच्या वतीनं एक ते सात डिसेंबर असा सप्ताह आयोजित केलाय. या अंतर्गत जनजागृती रॅली काढण्यात आली. cpr हॉस्पिटलमधून निघालेल्या प्रभात फेरीमध्ये अभिनेते सागर तळाशीकर, आरोग्य उपसंचालक डॉक्टर दिलीप माने, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख यांची उपस्थिती होती. जिल्हा पर्यवेक्षक निरंजन देशपांडे यांनी एड्स मुक्तीची शपथ दिली. डी वाय पाटील नर्सिंग कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर केलं. समग्र प्रकल्पाअंतर्गत तयार करण्यात आलेल्या एच आय व्ही जागृती पोस्टरचं यावेळी उद्घाटन करण्यात आलं. एच आय व्ही ग्रस्तांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सर्वांनी बळ देणं गरजेचं आहे, असं आवाहन जिल्हा कार्यक्रम अधिकारी दीपा शिपूरकर यांनी केलं. पूर्वीपेक्षा एच आय व्हीच्या उपचार पद्धतीमध्ये सुधारणा झाल्यामुळं या आजाराबद्दलची भीती कमी झाली आहे, असं सागर तळाशीकर यांनी नमूद केलं. तर आरोग्य उपसंचालक डॉक्टर दिलीप माने, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख यांनीही मनोगतं व्यक्त केली. दसरा चौक, आईसाहेब महाराज पुतळा, बिंदू चौक, छत्रपती शिवाजी चौक या मार्गावरून पुन्हा सीपीआरमध्ये आल्यावर रॅलीची सांगता झाली. या रॅलीमध्ये doctor Rutuja Mohite, doctor Subhash Jagtap, doctor Pandurang Patil, Abhijit Rote, Rajesh Kodhade, Ranjit Sardesai, Krantisinh Chavan, Tushar Mali, Shilpa Ashtekar यांच्यासह नर्सिंग, एनसीसी आणि एन एस एसचे विद्यार्थी सहभागी झाले होते.